तर अशा प्रकारे आमच्या दोघांनी मिळून आम्ही ही सोयाबीनची रेसिपी बनवलेली आहे. तर खूप छान छान प्रकारे ही रेसिपी बनलेली आहे. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि मी आज तुमच्यासोबत ना खूप भन्नाट आणि एक झक्कास रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, जी की अहोंची खूप फेवरेट रेसिपी आहे ती. तर ती आहे सोयाबीनची भाजी. आणि ही भाजी ना यांची खूप फेवरेट आहे. मी पण करते ही भाजी, पण त्यांना कसं वाटते मी सोबत असले म्हणजे दोघांनी मिळून केली तर त्याची टेस्ट काही आणखीन एक वेगळीच बनेल. तर त्यासाठी साहित्य अहोंनी घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
कांदा.
कांदा, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, परत खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडेसे अद्रक घेतलेलं आहे. आणि आता सुरुवातीला आधी आपण काय करूया, मी सोयाबीनचं पॉकेट आणलेलं आहे, फॉर्च्यून सोयाबीनचं हे पॉकेट आहे. आणि हे पाणी थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे. ह्या गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन टाकून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण त्याला थोडंसं त्याच्यामध्ये भिजवून ठेवूया ह्या सोयाबीनला, म्हणजे हे थोडे मऊ पडतील आणि ह्याचा जो एक विशिष्ट वास असतो ना तो वास पण निघून जाईल. आणि एकीकडे आता मी चालू करेन कढई, एकीकडे मी आता कढई ठेवते आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला ना हा कांदा, हा टोमॅटो हे जे आहे ना तेलामध्ये थोडंसं आपल्याला हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि एकदा हे सगळं फ्राय करून घेतलं की मग ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हे पेस्ट टाकून तेलामध्ये जर टाकून केली ना तर ह्याची रेसिपी जर होते ना तर तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप खूप छान लागते ही रेसिपी. तर मग चला मग. अगोदर सुरुवातीला गरम पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून सोयाबीन थोडे भिजवून घेतलेले आहेत, का की याच्यामुळे थोडा सोयाबीनचा एक वास असतो ना तो वास निघून जाईल. आणि त्यानंतर मग मी कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काही लसणाच्या पाकळ्या, काही अद्रकचे तुकडे, खोबरं हे सर्व टाकून मी व्यवस्थितरित्या ह्याला हलवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जर आपण हिची ग्रेव्ही जर बनवली ना तर ह्याची ग्रेव्ही खूप छान टेस्टी लागते, खूप मस्त लागते ह्याची ग्रेव्ही. आता हे सर्व काही आपल्याला जिन्नस ना कढईमध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता थोडासा बघा ह्या सर्व ना जिन्नस आता थोडा हळूहळू हळू कलर बदलत चाललेला आहे, म्हणजे हे आता छान व्यवस्थित आपले आता फ्राय झालेले आहेत.
आणि आता याची एक मिक्सरमध्ये एक छानपैकी एक पेस्ट तयार करून घेतली. म्हणजे अशी पेस्ट घातल्याने तेलामध्ये ना की आपल्या भाजीला ना जी तरी जी आहे ना ती खूप छान प्रकारे येते. आणि यानंतर मग मी आता ही थोडं थंड व्हायला बाजूला ठेवले हे मी. आणि आता कढईमध्ये आता 2 चमचे मी तेल टाकून घेते. आणि तेल टाकल्यानंतर मग हे जे मिक्सरमध्ये आता आपण हे जे वाटून घेतलेलं आहे ना ते सर्व साहित्य ह्या तेलामध्ये मी टाकून घेतले. व्यवस्थितरित्या ह्याला हलवून घ्यायचं छानपैकी. आणि यामध्ये मसाला, हळद, धनेपूड, जिरेपूड, काळा मसाला या सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये टाकून घेतल्या आणि व्यवस्थितरित्या ह्याला हलवून घेतलं. पाहू शकता तुम्ही ह्याला खूप छान प्रकारे याची तरीवर आलेली आहे. ह्याची खूप छान ग्रेव्ही होते, याची दाटसर ग्रेव्ही होते. आणि ह्याला इतक्यापर्यंत ह्याला तळायचं की जोपर्यंत त्याच्यातून आपल्याला तेल सुटलेलं दिसत नाही. बघू शकता तुम्ही आता याला खूप छान प्रकारे आता कलर आलेला आहे. आणि मग हे जे सोयाबीन आहे का पिळून काढले होते ते सोयाबीन मी या ग्रेव्हीमध्ये सोडले आणि याला व्यवस्थितरित्या परत अजून हलवून घ्यायचं. आणि यासाठी एक गोष्ट अवश्य करायची की अशा भाज्यांसाठी गरम पाणी करून घ्यायचं, कारण गरम पाणी टाकल्यानं ना आपली भाजीची जी टेस्ट आहे ना ती भाजीची टेस्ट आपली बदलत नाही. छान लागते भाजी गरम पाणी टाकल्याने. आणि आपण एवढं काही सर्व करतो आणि त्याच्यामध्ये घाई गडबडीमध्ये ना आपण थंड पाणी टाकतो, त्यामुळे का भाजीची टेस्ट आपली ही बिघडून जाते. बघू शकता आता आपली सोयाबीनची भाजी ही आता तयार होत आलेली आहे. आणि शेवटचं काम म्हणजे मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली थोडीसं फिरून सगळीकडून आणि परत एकदा व्यवस्थित त्याला छानपैकी हलवून घ्यायचं. आणि खूप छान कलर आलेला आहे आपल्या ह्या सोयाबीनच्या भाजीला. खाण्यासाठी आता ही सोयाबीनची भाजी एकदम तयार आहे.
तर अशा प्रकारे दोघांनी मिळून आम्ही ही सोयाबीनची रेसिपी बनवलेली आहे. तर खूप छान प्रकारे ही रेसिपी बनलेली आहे. पाहू शकता तुम्ही, यांच्या मनपसंतीची रेसिपी आहे. तर आमच्या दोघांची ही बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.